हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मस्त. मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली व्लॉग. तुम्ही कसे आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन व्लॉग बघत राहा. तर आज मी खूप स्पेशल डिश बनवत आहे. डिश म्हणजे भाजी बनवत आहे, ती पण खूप स्पेशल, जी इतर सीझनमध्ये अजिबात बनत नाही, ती म्हणजे हरभऱ्याची भाजी. कालच मी शेतामध्ये गेली तर शेतामध्ये हरभऱ्याची मस्त वाढ झाली होती. मला ते पाहूनच माझ्या डोक्यात कल्पना आली की आपण ही भाजी खुडून घरी न्यावी आणि याची भाजी करावी. खूप दिवस झाले होते याची भाजी मी खाल्लीच नव्हती. तर चला बनवूया हरभऱ्याची भाजी. मी कालच हरभऱ्याला चांगला क्लीन करून टोपलीमध्ये ठेवला होता, कारण मला माहीत होतं सकाळी गडबड होईल, म्हणून मी कालच त्या हरभऱ्याला क्लीन करून ठेवले. हरभऱ्याची भाजी कोणाकोणाला आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपण शेतकरी म्हटलं तर आपल्याला ही भाजी खूप फ्रीमध्ये मिळते, पण हे बाजारात घ्यायला गेले तर खूप महाग आहे. मला एकच प्रश्न सारखा सारखा विचारला जातो, तो म्हणजे तुम्ही जॉईंट फॅमिलीमध्ये राहता आणि तुमच्या घरचे कसे काय दिसत नाही, आम्हाला तुमच्या घरचे पाहायचे आहे. तर याचं उत्तर एकच आहे की माझ्या घरचे अजूनही व्लॉगमध्ये यायला तयार नाही. मी खूपदा विचारलं आहे त्यांना या या म्हणून, पण ते तयार नाही आहे. आणि खास करून माझ्या जाऊबाई, त्या यायला तयार आहे, पण माझा व्लॉग शूट करत असताना माझा मोबाईल ती पकडून राहते, कारण माझ्याकडे ट्रायपॉड नाही, काही नाही. म्हणून मी जेव्हा कधी व्लॉग करायचा आहे म्हणून व्हिडिओ शूट करत राहते तेव्हा ती कॅमेऱ्याच्या मागं असते. तिचाही तेवढीच मेहनत आहे जेवढी माझी आहे. जेव्हा मी ट्रायपॉड घेईल तेव्हा ती तुम्हाला व्लॉगमध्ये दिसेल. आता तर शक्य नाही, कारण माझ्याकडे ट्रायपॉड नाही आहे आणि मी आत्ताच घरच्यांना ट्रायपॉड घेऊन दे अशी म्हणू शकत नाही, कारण माझं नवीन नवीन ब्लॉगिंग चॅनल आहे आणि त्याच्यावर काही मला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे. कारण तुम्हाला कितीही सांगितलं की सबस्क्राईब करा, कमेंट करा, तरी पण ते तुम्ही काही करत नाही. म्हणून ते पण म्हणतात की तुझं किती दिवस चालेल नाही चालेल, म्हणून त्यांना माझ्यावर विश्वास नाही आहे. मला माझ्यावर विश्वास आहे पण त्यांना नाही आहे, म्हणून मी त्यांच्याकडे जास्त काही वस्तूची डिमांड करू शकत नाही. म्हणून जे आहे ते आहे. तुम्ही मला पाहून व्लॉग एन्जॉय करू शकता. माझ्या जाऊबाई येईलच, पण आत्ता ते शक्य नाही. इथे चालू आहे माझ्या मुलांची तयारी, कारण आज त्यांना बाहेर जेवण करायला जायचं आहे, म्हणून ते सारख्या उड्या मारत आहे. कारण माझ्या मुलांना बाहेरचं कुठं जेवण करायला जायचं म्हटलं खूप आनंद होतो. ते एका पायावरच उभे राहतात. कोणी जेवण करायला म्हटलं की ते एका पायावरच चालले जातात, म्हणून मी त्यांना फ्रेश करून देत आहे. इथे चालू झाला आहे चिरागचा डान्स, कारण चिरागला कुठं बाहेर जायचं म्हटलं खूप आनंद होतो, म्हणून तो डान्स करत करत बाहेर जाणार आहे.
हात दे ना माझ्याकडे.
इतका त्रास देते ना, बहुत त्रास देते. झाला आजच्या दिवसासाठी.
एक पप्पी दे मला म्हणा.
तेल लाव. बघू दे, बघू दे, बघू दे. होमवर्क केला?
लावलं ना.
लावलं होतं.
मीच तर म्हणाले.
येथे झाली दोघांची तयारी. आता ते जात आहे बाहेर. अदू जाताना मला हग करून जात आहे, आईला आणि मला, कारण तो केव्हाही बाहेर जायच्या वेळी आम्हाला हग केल्याशिवाय तो बाहेर जात नाही, म्हणून तो हग करतोय. त्यानंतर मी केले आपले काम चालू. पाहते तर थोड्याच वेळात मुलंही घरी आले. बघते तर त्या दोघांनीही त्यांचं डेकोरेशन तोडून घरी बोलून आणले होते. मी म्हटलं, तू त्यांचं कशाला तोडून आणलं? तर तो म्हणाला की काकू आम्हाला काहीच रिटर्न गिफ्ट देत नव्हत्या, म्हणून आम्ही त्यांचं डेकोरेशन तोडून आणलं. तसंही त्यांचा प्रोग्राम झालाच होता, सगळे मुलं तोडत होते, तर आम्ही कशाला मागं राहू म्हणून आम्ही पण तोडून आणले. पण तेही घरी येऊन पुन्हा फाईट करणं चालूच होतं. आता खूप झाल्या मस्त्या, आता करा अभ्यास म्हणून मी त्यांना अभ्यासाला लावलं. पण माझा स्वयंपाक चालू असल्याने मी त्यांच्याकडे लक्ष देऊ शकत नव्हते, म्हणून बाबांनी ते काम माझं केलं आहे इथं. आज अदूचं भरपूर होमवर्क होतं, म्हणून त्याच्या दातात दुखायला लागलं. तो सारखा सारखा दाताला हात लावून माझे दात दुखताय, माझे दात दुखताय म्हणून मला दाखवू लागला. मी पण म्हटलं अभ्यास कर, एकदम दाताचं दुखणं कमी होईल, म्हणून त्याला मी पुन्हा अभ्यासाला लावलं. थोड्या वेळातच अदूचं दुखणं गायब झालं आणि तो पुन्हा स्टडी करायला लागला.
काय करताय चिराग तू?
टीचरने पनिशमेंट दिलं ना, टीचरने म्हणलं का नेल्स कापून या.
तू नेल्स काढत आहे?
हो.
चांगले काढ. काढशील ना? का काढून देऊ?
कर.
नक्की?
हो.
Good boy. तू काय बनवलं अदू?
ग- मम्मी मम्मीनं घरचं डिझाईन बनव त्याला मी न कलर केलं.
हं? हो का?
हो.
तू कलर केला? मागून काय बनवलं बघू दे.
झेंडा आहे.
झेंडा नाही, फ्लॅग. हां, झेंडा बरोबर आहे.
फ्लॅग आहे.
काय बनवलं दाखव मला, बघू दे. वाव, मस्त. असंच काढ जा.
हो. हे प
पुन्हा काय दाखवते?
हे आहे.
हम्म, मस्त.
नम- नम- मग
अरे, इथं तर पूर्ण रॉंग आहे.
आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढंच.
हम्म?
भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.
हे थोडं चुकीचं झालं होतं ना.
तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद आणि असेच
हम्म, हम्म, हम्म.
मग.
प्रेम करा.
म्हणून.